नमस्कार मंडळी, वांग्याचे आपण बरेच पदार्थ बनवले, जसं की खारं वांग, मसाला वांग, ताकातलं वांग, फोडीचं वांग, असे एक ना अनेक वांग्याचे पदार्थ आपण बनवले. पण आज ना मी तुम्हाला या सगळ्यांपेक्षा खूप वेगळा हटके असा आमच्या गावाकडच्या पद्धतीने बनवलेलं झणझणीत ठेच्यातलं वांग बनवून दाखवणार आहे. रेसिपी आवडली की एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी मध्यम आकाराची मस्त अशी ताजी ताजी चार काटेरी वांगी घेतलेली आहेत. हे बघा, आता ही ना भाजीची वांगी आहेत, आपल्याला अशीच वांगी घ्यायची आहेत, ही चवीला खूप छान लागतात. तर सर्वात अगोदर वांग आपण चिरून घेऊया. आपण भाजीसाठी वांग चिरतो ना, अगदी त्या पद्धतीने चार भागांमध्ये हे वांग आपल्याला चिरून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीने वांग आपलं चिरून झालं की आतमध्ये ना व्यवस्थित बघून घ्यायचंय. कधी कधी ना कीड लागलेली असू शकते, त्यामुळे वांग आतमध्ये व्यवस्थितच बघून घ्यायचंय. हे बघा, आता हे वांग ना चिरल्यानंतर लगेच आपण हे पाण्यामध्ये घालूया, म्हणजे हे काळं पडणार नाही. आता अशाच पद्धतीने सगळी वांगी मी चिरून घेतेय. हे बघा मंडळी, हे तिसरं वांग ना आपलं किडकं निघालेलं आहे, त्यामुळे वांग बघताना व्यवस्थित बघून घ्यायचंय. हे मी बाजूला करतेय. तर इथे आपली चारही वांगी मस्त अशी चिरून झालेली आहेत. थोड्या वेळासाठी आपण ही बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी लोखंडी तवा ठेवलेला आहे. शक्यतो आपल्याला हा पदार्थ बनवताना ना लोखंडी तव्याचाच वापर करायचा आहे, म्हणजे यामध्ये केलेला पदार्थ ना चवीला जबरदस्त लागतो. आता यामध्ये ना मी अर्धा चमचा तेल घालतेय. आता यामध्ये आपल्याला छोटी अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे. आता हे शेंगदाणे ना चांगले खरपूस भाजून घ्यायचे. शेंगदाणे आपले चांगले भाजत आले की यामध्ये ना आपण चार ते पाच हिरव्या मिरच्या घालूया. तर मिरच्यांचे ना मी असे तुकडे करून घेतलेले आहेत, यामध्ये घालूया. त्यानंतर एक गड्डी सोललेला लसूण घालायचा आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला पुन्हा चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपल्या मिरच्या, लसूण, शेंगदाणे मस्त असे खरपूस भाजून झालेले आहेत. काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला चिरलेली वांगी घालायची आहे.
त्यानंतर यावरती ना आपल्याला खोलगट वाटीचं झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती वांगी ना छान अशी मऊसूद वाफवून घ्यायची आहे. तर इथे आपले लसूण, मिरची आणि शेंगदाणे थंड झालेले आहेत. आपण आता हे खलबत्त्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये घालूया अर्धा चमचा जिरे. आता काय करायचंय, हे सर्व साहित्य ना आपल्याला जाडसर असं ठेचून घ्यायचंय. तर इथे मी ना सर्व साहित्य मस्त असं जाडसर ठेचून घेतलेलं आहे. हे बघा, आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. पाच मिनिटांनंतर यावरचं आपल्याला झाकण काढायचंय. वांग्याची एक बाजू चांगली वाफवून झाली की ही वांगी ना आपण पलटी करून घेऊया. त्यानंतर पुन्हा आपल्याला यावरती पाच मिनिटांसाठी झाकण ठेवायचंय. सुरुवातीपासून तर आतापर्यंत दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत. यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे वांग ना छान असं मऊसूद वाफवून झालेलं आहे. हे बघा, आता तांब्याच्या साहाय्याने ही वांगी ना आपल्याला रगडून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय वांगी छान अशी जाडसर रगडून झालेली आहे. तर इथे मी ना तांब्याचा वापर केलेला आहे, तुम्ही मॅशर वापरला ना तरी सुद्धा चालेल. आता यामध्ये आपल्याला पुन्हा अर्धा चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर खलबत्त्यामध्ये कुटलेलं सर्व साहित्य घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा काळा मसाला यामध्ये घालूया. सोबतच चवीपुरतं मीठ घालायचंय. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला एक ते दोन मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथे मी ना सर्व साहित्य चांगलं परतून घेतलेलं आहे. तर आमच्या गावाकडच्या पद्धतीचा झणझणीत असा वांग्याचा thecha बनवून तयार झालेला आहे. हा तुम्ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा चपातीसोबत खाऊ शकता. चवीला जबरदस्त लागतो. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हा thecha ना काढून घेऊया.
तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.